श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मार्गशीर्ष महिन्यातील शनिवारी येथे अर्पण करायचं आहे फक्त एक नारळ. पैशाच्या सर्व अडचणी संकटे दूर होतील. फक्त एक दिवसात प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तर मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक घरामध्ये मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत केले जातात. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, आपल्या घरात लक्ष्मी यावी यासाठी अनेक व्रत उपासना केले जातात. तर मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक शनिवारी आपल्याला येथे जाऊन फक्त एक नारळ अर्पण करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे हे मी तुम्हाला संपूर्ण सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. शेजारचं बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जे नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर बघा, उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला शनिवार. तर शनिवार हा शनिदेवाला आणि मारुतीला देखील समर्पित आहे. तर आपण काय करायचं आहे, शनिवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपण शनिवारी मारुतीची आणि शनिदेवाची सेवा करत असतो. प्रत्येक शनिवारी काही काही जण मारुतीला जाऊन पाणी घालतात. तर त्याचप्रमाणे आपल्याला उद्या हा उपाय करायचा आहे. आपल्या घरात अनेक संकट अडचणी येत असतील, पैसा टिकत नसेल, पैशासंदर्भात खूप प्रॉब्लेम असतील, पैसा येऊन देखील तो घरात स्थिर राहत नसेल, अशा ज्या काही अडचणी आहे त्यातून सुटका होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे, कोणत्या वेळी करायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी अजिबात व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक घरामध्ये माता लक्ष्मीचे व्रत केले जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करण्याला देखील अत्यंत महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी देखील आपण भगवान विष्णूंची सेवा केली तरी देखील भगवान विष्णू प्रसन्न होतील. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी आपण आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी प्रत्येक कुठल्या ना कुठल्या देवाची सेवा ही करू शकतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, उद्या आहे शनिवार, तर आपल्याला एक पाण्याचा नारळ आणायचा आहे. तो नारळ आणल्यानंतर आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडं शेंदूर टाकून आपल्याला ते पाणी आणि उदबत्ती, धूप, दीप, अगरबत्ती घेऊन, नारळ घेऊन आपल्याला मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण जे पाण्यामध्ये शेंदूर टाकून आणलेलं आहे ते पाणी मारुतीला अर्पण करायचं आहे. ते पाणी अर्पण केल्यानंतर मारुतीला आपण उदबत्ती, दिवा वगैरे लावायचे आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे. आयुष्यातील प्रत्येक अडचणी दूर होऊ दे. पैशासंदर्भात ज्या आम्हाला संकट येत आहे, आमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही, आमच्या ज्या अडचणी आहे त्यातून सुटका होऊन आमची इच्छा पूर्ती होऊ दे असे मारुतीला प्रार्थना करायची आहे. आणि आपण जो नारळ नेलेला आहे तो नारळ पाण्याचा असावा, असा तो नारळ थोडा सोललेला असावा, तो नारळ घेऊन जायचा आहे.
आणि आपण ते पाणी अर्पण केल्यानंतर आपण तो नारळ आपल्यावरून 5 वेळेस किंवा 7 वेळेस उतरवायचा आहे. म्हणजे असा गोल आपल्या घड्याळाच्या दिशा जशी काटा फिरतो त्या दिशेने उतरवून घ्यायचा आहे आणि उतरवून घेतल्यानंतर तो नारळ फोडून आपण तो मारुतीच्या चरणाशी अर्पण करायचा आहे. अर्पण केल्यानंतर आपल्या पैशाच्या सर्व अडचणी दूर होते. फक्त एक दिवसात प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर ते नारळ फोडल्यानंतर तो आपण तिथेच चरणाशी अर्पण करून घरी यायचा आहे. तर असा हा उपाय उद्या आपल्याला येथे एक फक्त नारळ अर्पण करायचा आहे आणि हा उपाय आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतो, सकाळ संध्याकाळ किंवा तिन्ही सांजेच्या टायमिंगला किंवा दुपारी केला तरी चालेल. असे हे उपाय केल्याने आपल्या एका दिवसात इच्छापूर्ती होईल. मारुती हे देखील संकटमोचन आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही उद्या मार्गशीर्ष महिन्यातील हा शनिवार आहे तर हा नारळ अर्पण करायला विसरू नका. अशा अनेक अडचणीतून जर तुम्हाला पैशासंदर्भातले असो किंवा इच्छापूर्तीच्या असो, ह्या अडचणी दूर जर करायच्या असेल तर नक्कीच तुम्ही हा नारळ उद्या अर्पण करायचा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ आवडला चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.